अकोल्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. श्री.राजेंद्र सोनवणे यांची अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या कार्याध्यक्षपदी तर श्री किशोर धुमाळ यांची पतसंस्थेच्या चेअरमनपदी वर्णी. अकोले तालुक्यातील सर्वात मोठ्या नावाजलेल्या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय मेहेंदुरी येथील मुख्याध्यापक श्री.राजेंद्र तुकाराम सोनवणे यांची अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या कार्याध्यक्षपदी एकमताने निवड. तसेच श्री किशोर सयाजी धुमाळ यांची अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते महाविद्यालय सेवक पतसंस्थेच्या चेअरमनपदी एकमताने बिनविरोध निवड. सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव. गेली 32 वर्ष अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विभाग तसेच अकोले तालुका व अहमदनगर जिल्ह्याच्या शैक्षणिक चळवळीत असलेले छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री.राजेंद्र सोनवणे यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. नुकतीच अहमदनगर जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या कार्याध्यक्षपदी त्यांची निवड झाली असून संपूर्ण जिल्ह्यात त्यांचा सत्कार सन्मान होत आहे. सेवकांच्या, शिक्षकांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व पुढील वाटचालीसाठी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री सुनील दातीर व सेक्रेटरी श्री सुधाकरराव देशमुख तसेच संस्थेचे शिक्षणाधिकारी श्री संपत मालुंजकर यांनी श्री सोनवणे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या व पेढा भरवून कौतुक देखील केले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रावसाहेब वाळुंज, श्री मधुकर शेटे, श्री बंगाळ, श्री सुधाकर घोलप, श्री राक्षे तसेच अनेक मान्यवर व तालुक्यातील असंख्य शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.